नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. नारायण राणे परिवार यांच्या जिभेला हाड नसल्यामुळे, जिभेला कोणाच्याच हाड नसतं, परंतु जी एस टी नाही आहे बोलण्यावर आणि काहीही आरोप लावण्यासाठी पूर्ण परिवारच आता फार फेमस झाला आहे. नारायण राणे स्वतः मुख्यमंत्री राहिलेले आहेत, मंत्रिपदं भो भोगलेली आहेत, अक्षरशः दिल्लीमध्ये कॅबिनेट मंत्री होते. तरी पण एक चांगला भारतीय नागरिक कसा असावा याचा त्यांना धडा मिळालेला नाही आहे. कारण सुशांत राजपूतची केस असो, दिशा सलवनियाची केस असो, ते सारखे माध्यमासमोर येऊन सांगतात की आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत की यात ठाकरे परिवार अटकलेला आहे. मागच्या दोन वर्षापासून मी तेच ऐकतोय. त्यानंतर ते एक मुद्दा म्हणाले की माझ्याकडे एक डायरी आहे, त्यात मी किती खोके पोहोचवले मातोश्रीवर, त्याची माझ्याकडे नोंद आहे. एवढं सगळं असून सुद्धा एक चांगला भारतीय नागरिक या अनुशंसाने कमीत कमी त्यांनी ही सगळी इन्फॉर्मेशन सी बी आय ला दिली पाहिजे, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला दिली पाहिजे, एन आय एला. आणि समाजात त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे घातक लोक आहेत त्यांना जेलमध्ये पाठवलं पाहिजे. पण ते वर्षानुवर्ष फक्त ते बोलतात, पण देत का नाही हा प्रॉब्लेम आहे. यात त्यांच्याकडे काहीच नाही आहे. नुसत्या फोकनाळ्या मारतायत की आमच्याकडे हे प्रूफ आहे, आमच्याकडे हे ते प्रूफ आहे, ते प्रूफ आहे, आम्ही देतो म्हणून. त्यामुळे देत नसतील. नाही तर एक सभ्य नागरिक आहो याची त्यांना काहीही तमा नसेल, त्यामुळे हे करत नसतील. आता वडिलांनी पाया घातल्यावर वर मुलगा इमारत ब-, बनवणारच. त्यामुळे नितेश राणे आज म्हणजे बावीस तारखेला काल परवा पुण्यात बोलले एका सभेत आणि त्यांनी सांगितलं की बांगलादेशी मुंबईमध्ये किती आलेत ते पाहता तुम्ही. सैफ अली खानच्या घरात घुसले, पहिले ते सडकेवर उभे राहायचे, आता घरात घुसणं सुरू केलं. आणि होऊ शकतं की ते सैफ अली खानच्या घरी सैफ अली खानलाच घेऊन जायला आले असतील आणि बरं झालं असतं जर घेऊन गेले असते तर कचरा तरी निघाला असता. म्हणजे सैफ अली खानला ते कचरा म्हणाले.
आता इथेच जर आपण बोललो तर त्यांनी सैफ अली खानला कचरा बोलून त्या सैफ अली खानचा अपमान नाही केला, कारण तो एक खानदानी माणूस आहे, एका नवाबाचं रक्त आहे त्याच्या अंगात, त्यामुळे तो असा इतक्या खालच्या स्तरावर उतरत नाही. ज्यांच्यावर चांगले संस्कार नाहीत ते असे लोकांना कचरा काही काही असे बोलत असतात. पण राणे हे विसरले की काही दिवसापूर्वी पंतप्रधानांनी जेव्हा राज कपूर परिवाराची भेट घेतली, सगळा परिवार, राज कपूर परिवार, कारण आता त्यांचं जन्मशताब्दी असल्यामुळे प्रधानमंत्रीच्या घरी त्यांना बोलवण्यात आलं, ते सगळे प्रधानमंत्रीच्या सोबत पंतप्रधानांच्या सोबत बसलेत. तेव्हा पंतप्रधानांनी सैफ अली खानला म्हणाले होते की अरे मैं तो आपके पिताजी को भी मिला हूं, मैं आपसे भी मिला हूं, यदि आप अपने बेटे को ले आते तो मैं तीनों पीढ़ियों को मिलने का गर्व कर सकता था. म्हणजे नारायण म्हणजे राणेच्या हिशोबाने, नितेश राणेच्या हिशोबाने पंतप्रधान नरेंद्र मोदीची लायकी कचरा साफ करणाऱ्या माणसाची केलेली आहे असं मला वाटतं. कारण मोदी साहेब काय म्हणाले, मी तुमच्या वडिलांना भेटलो, मी तुम्हाला भेटलो, तुम्ही तुमच्या मुलाला जर घेऊन आले असते आज तैमूरला तर तीन तीन पिढ्यांचं भेटण्याचं मी सांगू शकतो असतो की मी भेटलो तीन पिढ्यांना. आणि सैफ अली खान जर हा कचरा असेल तर पंतप्रधान कचऱ्याला भेटण्यात भूषण मानतात आणि त्याच्या मुलाला भेटण्यात भूषण मानतात असं सांगून त्यांनी आमच्या पंतप्रधानांवर सुद्धा बोट दाखवलेला आहे. पुढे नितेश राणेचे आरोप आहे की सुप्रिया सुळे असो, जितेंद्र आव्हाड असो, यांना सैफ अली खान, शाहरुख खान, नवाब मलिक यांना खूप चिंता, यांची खूप चिंता असते. पण कोण्या हिंदू ऍक्टरवर जर काही झालं तर मग हे चुप राहतात. आता नितेश राणेंनी सांगावं, जेव्हा नवी मुंबईमध्ये दोन लहान लहान मुलींवर अत्याचार झाले, लैंगिक अत्याचार झाले, त्या दोन्ही मुली हिंदू होत्या, लहान बाळं होती ती. जेव्हा त्यांच्या विरुद्ध पालकांनी दगडफेक केली आणि मोठा हंगामा झाला, पूर्ण महाराष्ट्र पेटला, त्यावेळेला हे राणे परिवार चुप का होतं?
देशमुख बीड जिल्ह्यात ज्या सरपंचाचा खून पाडण्यात आला आणि निर्घृण खून करण्यात आला तो हिंदू होता. मग हा राणे परिवार त्याच्याबद्दल का बोलत नाही? तिथे न्याय मागायला का जात नाही? तुमचं तेव्हा हिंदूचं प्रेम कुठे जाते साहेब? एक हिंदू मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा, परीक्षा दिली सरकारी नोकरीची, पण त्याच्या निकाल लागूनही अजून अपॉइंटमेंट नाही झाली म्हणून आत्महत्या करतो, तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी काय येत नाही? जर तुम्ही स्वतः इतक्या हिंदुत्वाचे सेनापती समजता तर. महाराष्ट्रात शेकडो शेतकरी आत्महत्या करतात प्रत्येक महिन्याला. आत्महत्या करणाऱ्यात नव्याण्णव टक्के हिंदू असतात. त्याच्याबद्दल आसू काय येते तुमच्या डोळ्यात? त्या डोळ्यांना लाज वाटते डोळ्यातलं पाणी काढायला. पुढे तो अजून म्हणतो की सैफ अली खानला जेव्हा हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज करून ते चालले होते तेव्हा तो डान्स करत चालला होता. मला तर वाटतं की त्याच्यावर हल्ला झालाच नाही, तो हल्ला झाल्याचं नाटक करतोय. ह्या गोष्टी करून नितेश राणेंनी आपली लायकी दाखवली, आपलं स्तर दाखवलं, काय स्तराचे आहेत ते. जर त्याच्यावर काही हल्लाच झाला नाही आणि तो नाटक करतो हल्ला झाल्याचं, आणि महाराष्ट्राची पोलीस कामाला लागलेली आहे, मुंबई पोलीस, त्याच्यावर शस्त्रक्रिया झालेले करणारे ते डॉक्टर, हल्ला झाल्या झाल्या एक्स प्लॅटफॉर्मवर ट्विट करून या हल्ल्याचा निषेध आणि लवकर आम्ही ॲक्शन घेऊ, याच्यावर राजकारण करू नका असं बोलणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्यांना त्यांनी रस्त्यावर उभं केलं. हा हल्ला झाल्याचं, जखमी झाल्याचं नाटक करतो, याचा अर्थ मुंबई पोलीस त्याच्यापेक्षा मोठे नाटकबाज आहेत जे इन्व्हेस्टिगेट करण्याचं नाटक करतात, त्याच्यापेक्षा मोठे नाटककार डॉक्टर आहेत.
जे ऑपरेशन आणि सर्जरी करण्याचं नाटक करतात आणि सर्वात मोठे ऍक्टर, सुपरस्टार, नटसम्राट devendrafadnavis आहेत, ते न झालेल्या हल्ल्यावर इन्व्हेस्टिगेशन करतात, राजकारण करू नये म्हणून सांगतात आणि निषेध करतात. एका लाईननी सगळ्यांना उभं केलं आणि यांची इज्जत काढली. हे नितेश राणे महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये मंत्री आहेत. देवेंद्रा, कुठे नेऊन ठेवला रे महाराष्ट्र माझा? आज एवढंच. पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.